नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाकू नका, पोलीस आयुक्त कर्णिक यांचे आवाहन. सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाकू नका, त्यामुळे वातावरण बिघडू शकतं, त्यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी, असं आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रमजान ईद व रामनवमी या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नाशिक रोड पोलीस ठाण्यात शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी कर्णिक हे बोलत होते. आपल्या भाषणात ते म्हणाले की येणारी जयंती ही कार्यकर्त्यांनी शासनाच्या नियमानुसार व पोलिसांनी दिलेल्या सूचनेचं पालन करून शांततेत साजरी करावी व पोलिसांना सहकार्य करावं, असं आवाहन करून ते पुढे म्हणाले की वादग्रस्त अशा पोस्ट सोशल मीडियावर टाकू नये, यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी, असं आवाहनही त्यांनी या प्रसंगी केलं. सध्या लोकसभेची निवडणूक असल्याने राजकीय बॅनर व झेंड्यांचा वापर करू नये, असं आवाहन त्यांनी केलं. या प्रसंगी व्यासपीठावर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, जितेंद्र सपकाळे, संजय पिसे, महानगरपालिका विभागीय अधिकारी तुषार आहेर आदी उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित निर्भवणे, तसेच भारत निकम, स्वाती तेलगोटे, जयश्री बस्ते, मोहित रामवाणी, शशी उनवणे, अतुल भावसार, संजय भालेराव, रामबाबा पठारे, आकाश भालेराव आदींची भाषणे झाली. या प्रसंगी समीर शेख, सुनील कांबळे, अमोल पगारे, सागर भोजने, शेखर भालेराव, दिनेश दासवाणी, सनी वाघ, नैना वाघ, चंद्रकांत भालेराव, सुशांत भालेराव उपस्थित होते.
शेळके साहेब, आपण कॉर्पोरेशन बरोबर कॉर्डिनेट करून घ्या. झेंड्यांसंदर्भातला जो मुद्दा आहे, ते फक्त राजकीय झेंडे जे आहेत ते, बाकी झेंडे जे आहेत ते कुठल्याही प्रकारे ते तसे लागतील, ते क्लिअर करून घ्या.
कुठलाही त्यामध्ये अडचण निर्माण नाही झाला पाहिजे आणि हे प्रायोरिटीवर करून घ्या, म्हणजे ही आपली जबाबदारी आहे. आपण पर्सनली हे कॉर्डिनेट करून घ्या कॉर्पोरेशनच्या लोकांबरोबर. कॉर्पोरेशनचे अधिकारी मला वाटतं नवीन आलेले आहेत, 15 दिवसापूर्वीच ते जॉईन झालेले आहेत आणि काही आपल्याला जर त्याच्यामध्ये विषय असेल तर मला सांगा, मी कॉर्पोरेशन कमिशनर यांच्याशी बोलून घेईन. दुसरा विषय जो आहे तो ताईंनी जो घेतलेला आहे तो टॉयलेट्स असणं फार गरजेचं आहे. आपण मागच्या वेळेला मागच्या उत्सवामध्ये शिवजयंतीला आपण टॉयलेट्स वगैरे गेले होते, ते कुठून आणले होते, आयोजकांनी केले होते की काय केले होते बघा. पण कॉर्पोरेशनकडे आपल्याकडे पब्लिक टॉयलेट्स अवेलेबल आहेत, ते कुठे कुठे लावायचे, कसे लावायचे हे आपल्या समितीचे जे कमिटी मेंबर्स आहेत तर त्यांच्याबरोबर आपण कॉर्डिनेट करून आणि आपल्या पण लोकांना विचारून ते प्रॉपरली करून घ्या. तिसरा एक काय विषय होता, ते मध्ये घालायचे ते बोर्ड्स आहेत काय आहेत तेही आपण करून घ्या. आणि thank you आपल्याला सगळ्यांना. आपण जे मला तिकडे बोलवलेलं, आपण आपल्या चित्ररथाला बोलवलं, तो मान आपला आपण दिल्याबद्दल खूप आभार. हा सर्व जो काही उत्सव आहे हा आपण आपल्या घरातला आपल्या कुटुंबियांचा उत्सव आहे, अशा प्रकारे आपण पर्सनली सर्वजण कॉर्डिनेट करायचं. हे सर्वजण जे आहेत हे आपले मित्र समजा, कुटुंबीय समजा, सर्व जे उपस्थित बंधू भगिनी आहेत आणि त्याप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी आपण डिस्कस केलेल्या आहेत त्यांच्याबरोबर, बरेचसे आपण त्यांना रूल सांगितलेले आहेत, पण कुठला रूल कधी लावायचा काय, तर तिथे आपण मॅक्झिमम आपण ज्यांना सांभाळून घेता येईल त्यांना आपण सांभाळून घेतलं पाहिजे, ते सर्व आपले लोक आहेत. त्याचबरोबर मंडळांची ही सर्व रिस्पॉन्सिबिलिटी आहे. 3-4 लाख किंवा त्याहूनही जास्त लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी बरेच महिला, बरेचसे मुलं, या ठिकाणी लहान मुलं येतात, त्यामुळे कुठल्याही प्रकारची त्यांच्या सेफ्टीला किंवा कुठल्याही प्रकारे त्यांना कुठल्याही प्रकारे म्हणजे जयंतीचं नाव खराब होईल, उत्सवाचं नाव खराब होईल, अशा प्रकारचं कुठलंही काही झालं नाही पाहिजे याची जबाबदारी आपण नेहमीच घेतात. आम्ही तर आता ऑफिसर्स येतात जातात, 2 वर्ष 4 वर्ष असतात, पण आपण 50-50 वर्ष आता त्यांनी सांगितलं हाफ पॅन्टमध्ये असल्यापासून आपण ही जयंती या ठिकाणी साजरी करतोय आपण सगळेच जण. तर ही विशेष करून काळजी घ्या, वेपन घेऊन किंवा कोणी महिला छेडछाड किंवा असं कुठलंही काही झालं नाही पाहिजे. आणि काही असं जर होत असेल लगेच आमच्या निदर्शन जाणून द्या, आम्ही त्याच्यावर स्ट्रॉंग कारवाई करू. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण आंबेडकर जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या दिवशी आपण शांतता कमिटी किंवा या कमिटीच्या मिटिंगला आपण भेटतोय, पण आपण फक्त ह्या वेळेलाच भेटलं पाहिजे असं काही नाही आहे. CP ऑफिसचे दरवाजे आपल्यासाठी नेहमी 365 दिवस उघडे आहेत.
आपले कुठलंही काही शेळके साहेब म्हणतील की मला तिकडे जाऊन शेळके साहेबांना काही त्रास होणार नाही, पण कुठलेही आपले काही आपले इश्यू असतील, कधी मला आपल्यासाठी काही करता आलं, छोटं असेल काही असेल तरी मला खूप आनंद होईल त्याचा. आपल्या सगळ्यांना मीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक फॅन आहे मोठा आणि त्यांचा अनुयायी पण आहे. आम्ही डिसायपल. त्यांचा ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवशी एक सूर्योदय झाला आणि तो सूर्योदय पूर्ण आपल्या भारतवर्षावर तो सूर्योदय कधी अस्त न होणारा सूर्योदय झाला. कुठलीही ह्या आठवड्याभरामध्ये किंवा ह्या 14 तारखेपर्यंत मध्ये किंवा आपली जी काही उत्सव आहे तो पूर्ण महिनाभर आपण बरेच जण साजरे करता वेगवेगळ्या ठिकाणी, कुठेही काही प्रॉब्लेम आला तर आमचे पोलीस डिपार्टमेंटचे आमचे शेळके साहेब आहेत, आमचे ACP आहेत, DCP madam आहे. DCP madam खूप स्ट्रिक्ट आहेत, माझ्यापेक्षा जास्त स्ट्रिक्ट आहेत. तर मलाही कधी कधी त्यांना नाही बोलता येत नाही, त्यामुळे त्यांचं ऐकावं लागतं. अतिशय छान सगळे अधिकारी काम करतात. आता परवा पण एक खूप सिरियस इन्सिडेंट झाला होता उपनगर पोलीस स्टेशनला, त्यावेळेला पण सगळ्यांनी खूप धावपळ करून खूप मेहनत करून तो सगळा सांभाळला. पण हे जे काही सोशल मीडियाचं काही अचानक कधी काही होत तर हे आपण जर आमच्या निदर्शनास आणलं तर आम्ही प्रॉपर कारवाई आम्ही करू. जसं आपण जसं सांगितलं की ती एक पोस्ट होती, त्या पोस्टवरून आपण कोण आहे काय न बघता त्या माणसाला उचलून आणला. तसं ज्या गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही तिकडे कॉम्प्रोमाइज नाही. ज्या गोष्टीमध्ये आपण काही थोडं लिव्हरेज देऊ शकतो त्यामध्ये आपण नक्की सगळ्यांना मदत करू. पण काही गोष्टींमध्ये झिरो टॉलरन्स असतो, काही गोष्टींमध्ये नो कॉम्प्रोमाइज, त्याच्यामध्ये कधीच कॉम्प्रोमाइज होणार नाही आमच्याकडून. आपल्या सगळ्यांना नाशिक पोलीस आणि माझ्या तर्फे सगळ्यांना खूप शुभेच्छा. आणि आपल्या ज्या वेळेला कधी मला यायचं आहे आपण सांगा. आपण दोन्ही अध्यक्षांचं मी अभिनंदन करतो, आपल्या या ठिकाणी निवड झालेली आहे तर त्याबद्दल. आणि 14 तारखेला यायचं आहे का किती तारखेला, कधी किती वाजता यायचं आहे वगैरे मला आपण सांगा. मला खूप आनंद होईल आणि मला फार thank you very much आम्हाला आपण इन्व्हाइट केल्याबद्दल. मी परत एकदा पोलीस आयुक्त नाशिक शहर आणि नाशिक पोलीस दलातर्फे सगळ्यांना जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त सर्व नागरिकांना नाशिक पोलीस व पोलीस आयुक्त नाशिक यांच्या शुभेच्छा.
आम्ही जयंतीच्या तयारीमध्ये पूर्णपणे लागलेलो आहे. खूप चोख बंदोबस्त आम्ही ठेवणार आहे. आपल्या सगळ्यांच्या जल्लोषात आम्ही सामील होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी जयंती उत्सवामध्ये आपापली व आपल्याबरोबरील सर्व भाविकांची काळजी घ्यावी. नाशिक पोलीसतर्फे आवाहन आहे की सोशल मीडियावर जर एखादे पोस्ट, चुकीची पोस्ट एखादी व्हायरल झाली तर त्या अफवांवर आपण लक्ष ठेवू नये किंवा त्याच्यावर आपण विश्वास ठेवू नये. संबंधित पोस्ट पोलीस विभागाच्या निदर्शनास आणून द्यावी व आम्ही त्याच्यावर कारवाई करू. सगळ्यांना परत एकदा आंबेडकर जयंतीच्या खूप शुभेच्छा. जय भीम.
प्रतिनिधी, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.